अ, माझं नाव संतोष ठाकूर आहे, अध्यक्ष ग्राम संवर्धन सामाजिक संस्था. अ, मित्रांनो, अ, मागील तीन वर्षापासून खरं तर ग्राम संवर्धन सामाजिक संस्था दोन हजार सतरापासून पर्यावरण संवर्धनासाठी काम करते, परंतु मागील तीन वर्षापासून रॅलीज इंडिया आणि T C S R D ह्या अ, संस्थांसोबत ग्रामसंवर्धन काम करते आणि दरवर्षी अ, येथील आदिवासी बांधवांना अ, बोरगाव ग्रामपंचायत हद्दीमधील अ, खवसावाडी, अ, काजूवाडी, तांबडी, अ, उंबरमाळा आणि काजूवाडी ह्या पाच वाड्यांमध्ये ते काम करते आणि आम्ही अ, दरवर्षी त्यांना फळझाडे वाटप करतोय आणि यावर्षीसुद्धा अडीच हजार फळझाडे T C S R D आणि रॅलीज इंडियाने दिलेली आहेत. त्याचं डिस्ट्रीब्युशन आता इथे होत आहे. माझ्यासोबत तुम्ही आला तर तुम्हाला लक्षात येईल, हे ही झाडं आहेत, ही झाडं आहेत आणि अपेक्षा अशी आहे की किमान अ, ही जर एक साधारण चार ते पाच वर्ष ही झाडं व्यवस्थित सांभाळली तर ह्या मंडळींना कुठेही बाहेर जाण्याऐवजी जर त्यांच्याकडे किमान शंभर झाडे प्रत्येकाकडे झाली तर त्याच्यातून त्यांना रोजगार उपलब्ध होईल, अशा पद्धतीचा अ, उद्देश आहे. आणि त्याच्यासाठी उन्नत ग्राम प्रकल्पाअंतर्गत ग्रामसंवर्धन अ, सामाजिक संस्था इथे काम करते. आज अ, तेच अडीच हजार झाडं इथे वाटप कर करत आहोत आणि तुम्ही सगळी बघत असाल, ही आमचे आदिवासी बांधव इथे अ, ह्या सगळ्या वाटपासाठी आलेले आहेत. इथे ही मंडळी बाकीची सुद्धा आहेत. आतापर्यंत ह्यांना सगळ्यांना अ, ज्या पद्धतीने आम्ही अ, हे केलेलं आहे, सहकार्य केलेलं आहे, त्या पद्धतीने त्यांचीही मेहनत आहे की ती लोक सगळी झाडं व्यवस्थित पद्धतीने अ, हे करतात. आणि आत्तापर्यंत म्हणजे आता अ, पहिल्या वर्षी अ, पंधराशे, नंतर पंधराशे, म्हणजे आता तीन हजार आणि हे अडीच हजार असे साडेपाच हजार अ, झाडं ह्या आदिवासी बांधवांना दिलेले आहेत. आणि ह्या सगळ्यासाठी जे आम्हाला सहकार्य करतात, म्हणजे पर्यावरण खरं तर प्रत्येकाने झाडं लावली पाहिजेत आणि ते झाडं लागावीत यासाठीचा हा ग्रामसंवर्धनचा अ, प्रयत्न आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी सुनील यशवंत वाघमारे, साम ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेचा एक कार्यकर्ता आहे. गेल्या तीन वर्षापासून आम्हाला अ, टाटा रॅलीज इंडियामार्फत अ, झाडं मिळत आहेत आणि लोकांचा प्रतिसादसुद्धा तेवढाच चांगला आहे की झाडं त्यांनी जगवलेली आहेत. दरवर्षी आम्हाला झाडं मिळतात, याही वर्षी आम्हाला झाडं मिळणार आहेत आणि आपण समोर पाहू शकता की झाडं या ठिकाणी उतरवलेली आहेत. चांगल्या पद्धतीची झाडं या ठिकाणी वाटप केलेत, जेणेकरून लोकांना त्याचं पीकसुद्धा लवकर मिळेल. आणि ही आमची वाडीतील अ, मंडळी आहे जी अ, झाडे घेण्यासाठी या ठिकाणी आले आहेत. दरवर्षी लोकांना झाडे मिळतात, खूप मेहनत घेतात झाडे वाचवण्यासाठी. पाणी न नसते उन्हाळ्यात तरी पण अ, लोकांचा प्रयत्न चांगला असतो. डोक्यावर हांडे घेऊन हे लोक झाडांना शिक अ, पाणी देत असतात. त्यामुळे झाडं आज चांगल्या पद्धतीने वाढले आहेत आणि लवकरच त्यांचा रोजगार देखील वाढणार आहे. चांगलं उत्पन्न त्यांना मिळेल ही एक आशा आहे. भविष्यात अजून लोक ते झाडं वाढवण्याचा प्रयत्न करतील ही आशा आहे. अजून झाडे मिळतील आम्हाला, परंतु.
T C S R D यांना विनंती आहे की अजून आमच्या लोकांना जर अशा पद्धतीने झाडे दिली तर अ, लोकांचा एक अ, मोठा रोजगार उपलब्ध होईल. आणि अ, खरंच रॅलीज इंडियाचे मानावे तेवढे आभार कमीच आहेत. धन्यवाद.
लवू अशा
नाव काय?
मग हाय
या जे ते जा.
ये बाई, बाई, येऊ, चालत चला. ए, पाच पाच परत पाच पाच परत पाच पाच.
तुझी पाच घेऊन जा. पाच पाच कोण आहे? हा?
व्हायला ना.
ए, व्हायला नाही भेटणार.
व्हायला ना.
काय नाही मोडणार का बिंदास?
आमचा
अरे कोणाला तरी द्यावंच लागेल ना ते.
मी काय करतो?
जय लक्ष.
शेवटला
ए, नेट मोजून द्या.
का माहिती आहे काय, मी प्रत्येकाला सांगतो यासाठी, मी प्रत्येकाने घेताना पण मोजा का सांगतोय मी. बरोबर आहे सर. हाय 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 हाय.
आठ अजून दोन वही आठच गेल्या दोन वही मेली तुझी होत्या. अरे त्यांनी.